गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत सर्व? बरे आहेत ना? आता सकाळ झालेली आहे,
ये लवकर.
आत्ता उठलोय, ब्लॉग चालू केला आहे.
बघ, ते पण खातो नाही पण खातो.
आणि इकडे बघा याचा नाश्ता काय चाललाय, पोहे. इकडे समोसाला येत नाही ना, आणि इकडे पण पोहे पण त्याला आवडतात. आणि हा बघा एक नुसता आत्ता दात घासलेत, कधीच उठला आणि तिकडे खेळायला गेलेला.
मी टीव्ही चालू केली तर लाईटच गेलाय.
हे बघा,
घे खा.
याला पोहे आवडतात, समोसा आवडतो, पोहे पण आवडीने खातो. तर चला फ्रेश होतो, नंतर भेटू, बाय. आता मी चाललो बाजारात.
मगाचपासून.
हे बघा यांना दोघींना न्यायचं आहे बाजारात. ह्या दोघी माझ्या बॉडीगार्ड आहे. बघ पाण्यात खेळतोय पिटू, कपडे धुवायला लागलाय, त्याची गाडी धुवायला लागली गाडी. हे बघा टपात गाडी टाकले त्याने, हे बघा. तर मित्रांनो आता आम्ही चाललो बीचवरती. इकडे आहे सानू, इकडे आहे बागा, इकडे आहे बाबू. तर चला तर तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. आम्ही बीचवरती
बाय.
निघालेत. इकडे आहे बघा. अहो, कुठे चाललाय?
बीच वर
कशाला?
गाडी शिकवायला मावशीला.
<laughs> आम्ही गाडी शिकायला, आम्ही फिरायला चाललेत. बाबू दाखवू नका. आम्ही पोहोचलो बीचवरती. हा आहे रिक्षा स्टँड. आम्ही पोहोचलो आता बीचवरती. भरपूर हवा सुटली, नुसता हवेचाच आवाज येतो. आता पोहोचलो बीचवरती. हे बघा पाणी किती, बोट एक पण नाही आहे, सगळ्या बोटीवर बादल. लिहितोय कसा बाबू? काय लिहितोय रे? राम राम लिहितो राम. आता घेतलंय लिंबू सरबत आणि दोन गोला सांगितलं अंकलला. मित्रांनो या लिंबू पाणी प्यायला मी आता घेतलंय बघ. हे बघा, आई बघा अजून दोन गोले बनवायला लावले. बा बाबूवाला बघा गोलेवाला.
आमचा शेठ माणूस बघा, पैसे बघा किती दाखव रे बाबू पैसे. नुसता पैसा, नुसता पैसा. तर मित्रांनो, आता आम्ही चालले अर्नाळ्याच्या बाजारात खाऊ घ्यायला, ना नाश्ता आणायला चाललोय, खाऊ घ्यायला नाही. हे आहे चर्च. मंचुरियन आणि समोसा, मंचुरियन दे आणि वीसचे दोन समोसा आणि वीसचे मंचुरियन. हे बघा. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी. आता पोचलो नाला रोड. चला तर असंच पुढे बघत राहा, पुढे भेटू. तर मित्रांनो, आता मी घरी आलोय. आमच्याकडे पाहुणे आले बघा, चेतू ही बघा. नाही पाहुण्या, आमच्या आया पण आलंय.
मग पाहुणे आला ना, चवलं खाया चवलं खाया खाल्लं हान खायचं त्यांच्या बाकी.
चवला खाया ट्रेनला या लागलं. हा बघा, आपण आलाय. चला तर नंतर भेटू. आता जेवायला बसलाय, डाल भात आहे हा बघा.
तुम्ही पण या जेवायला.
त्याला या बाजूने घेतलं नाही.
चला तर नंतर भेटू आपण.